ऊसाची वाहतूक रस्त्यावरून करू नका असे म्हणाले असता बापानी हातानी तर दोघा मुलांनी काठीने एकास मारहाण केल्याची घटना इनाम धामणी येथे घडले. या प्रकरणी रायबा तानाजी कोळी वय 44 राहणार पाण्याच्या टाकीजवळ जुनी धामणी यांनी मारहाण करणाऱ्या बाप आणि दोघा लेकांच्या विरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिले. त्यानुसार विश्वास सदाशिव पोळ आणि त्याची दोन मुले, मुलांची नावे माहीत नाहीत, राहणार इनाम धामणी या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे राजेंद्र पोळ यांची वाट्याने जमीन करतात. फिर्यादी यांनी शेतमालक राजेंद्र पोळ यांच्या सांगण्यावरून शुक्रवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी यांना वाट्याने ऊस घेऊन जायचे नाही असे सांगितले असता संशयित आरोपी विश्वास पोळ यांनी फिर्यादी यांना तू शेतीचा मालक नाहीस, तुझा काही संबंध नाही, तू मला विचारायचे नाही, तू कसा वाट अडवतोस बघतोच अशी दमदाटी करीत शिवीगाळ करून धक्काबुक्की केले. त्याच्या पाठीमागून विश्वास पोळ यांनी दोन्ही मुले काट्या घेऊन आली. त्या दोघांनी त्याच्या हातातील काठीने फिर्यादीच्या उजव्या हाताच्या मनगटावर तसेच उजव्या पायाच्या गुडघ्यावर, घोट्यावर आणि पोटीवर बेदम मारहाण केले. या प्रकरणी जखमी फिर्यादी रायबा कोळी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.